नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मागील व्हिडिओत आपण एक श्लोकी गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व जाणले आहे. आज आपण ज्या महिलांना संतती नाही किंवा ज्यांना फक्त मुलीच होतात, मुलगा होत नाही, अशा स्त्रियांनी गोकुळाष्टमीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास करावा. गोकुळाष्टमीच्या दिवशी आपल्या जवळ आसपासच्या स्वामी मठात अशा महिलांना सेवा दिली जाते. या दिवशी स्वामी केंद्रात रात्री ठीक 12:39 श्री श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. मग तो जन्मोत्सव साजरा झाला की सुंठ खडीसाखरेच्या प्रसादाने त्या जोडप्याने तो उपवास सोडावा. ज्या महिलांना किंवा जोडप्याला संतती नाही किंवा मुलगा होत नाही त्यांनी त्या दिवशी स्वामी केंद्रात कृष्ण जन्मोत्सवासाठी हजर राहावे आणि जर केंद्रात जायला न जमल्यास तर घरीच ही सेवा करावी. गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती, लोणी, मोरपीस, हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध, धूप, दीप, नैवेद्य, नैवेद्याला लोणी, छोटा चौरंग, पाट, देवासन, फुले घ्यावी. श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यापूर्वी श्रीकृष्णाच्या जीवनातील वेगवेगळे प्रसंग, श्री भगवद्गीतेचा 15वा अध्याय, गीतेची नावे घ्यावी. श्रीकृष्णाचा पाळणा म्हणावा. थोडक्यात म्हणजे बाळकृष्णाची सेवा आपण करावी. श्री बाळकृष्ण जन्मोत्सव घरी देखील आपण साजरा केला तरी चालतो. त्यासाठी आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यावी आणि बाळकृष्णासाठी आपल्याला एक छोटासा पाळणा घरात ठेवावा देवघरासमोर आणि त्या पाळण्यात श्रीकृष्णाला ठेवावे. श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर आपण श्री बाळकृष्णाची पंचोपचार पूजा करावी. ही पूजा आपण जोडीने करावी. बाळकृष्णाला लोण्याचा नैवेद्य दाखवून मोरपीस बाळकृष्णाला वाहून द्यावे व खडीसाखर आणि सुंठ याचा नैवेद्य दाखवून प्रसाद घ्यावा. सर्व पूजा झाल्यावर त्या जोडीने मोरपिसाचा डोळा जाळून म्हणजे तवा गरम करून घ्यायचा आणि मग मोरपिसाचा मधला डोळा कापून तो त्या गरम तव्यावर टाकल्याने त्याची राख होते किंवा ती राख होते. ती राख किंवा रक्षा त्या जोडीने लोण्यात कालवून प्रसाद म्हणून दोघांनी ग्रहण करावी. त्या दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून रोज एक माळ संतान गोपाळ मंत्र म्हणावा व संतान गोपाळ स्तोत्र एकदा रोज वाचावे. दुसऱ्याच्या घरचे अन्न किंवा परान्न खाऊ नये, ते टाळावे. संतान गोपाळ मंत्र असा आहे. देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देहि मे तनयम कृष्णम त्वामह शरणागता. या मंत्राची रोज एक माळ म्हणजे हा मंत्र रोज 108 वेळेस म्हणावा. आणि पती पत्नी संबंध करताना संबंध समदिवशी म्हणजे पाळीच्या चौथ्या, सहाव्या, आठव्या, दहाव्या, 12व्या, 14व्या अशा दिवशी कराव्या. म्हणजे समदिवशी संबंध ठेवला की मुलगा आणि विषम दिवशी संबंध झाला की मुलगी होते. म्हणून हे करणे देखील आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर कमेंट करून मला सांगा, मी जरूर जरूर त्याचे मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.